जय जोहार सर्वांना. आज आहे जागतिक आदिवासी दिवस आणि आज आमच्या मनोरमध्ये सेलिब्रेशन होणार आहे. तर मी आता चालली आहे बघायला, तर तुम्हाला पण दाखवते. चला काय काय होते ते. मी आणि मावशी आणि मम्मी आम्ही निघ तिघीजणी निघालोत आणि मागून बहीण पण येते. तर आता आम्ही लेट चाललोत, पण चला बघूया आता काय काय.
तेव्हा होते आणि नंतरच्या आजच्या घडीला तिथे अनेक क्रूर अत्याचार या कोलंबसने केले आणि ह्या त्याचा विजय दिवस म्हणून तिथे एक दिवस घोषित केला आणि त्या दिवसाला ते मोठ्या उत्साहात साजरे करायला सुरुवात केली अमेरिकेत. हे बघून तिथले मूल निवासी, राहिलेले मूल निवासी आपले बांधव, त्यांनी त्यांच्यावर उठाव केला की आमच्या अत्याचार केलेल्या दिवसाला तुम्ही विजय दिवस म्हणून घोषित केला आणि तो तुम्ही जल्लोषात साजरा केला. त्याच्यावरती आंदोलनं छेडली आपल्या मूल निवासींनी तिथल्या. आणि मग त्या युनोने असा विचार केला की ह्याला जर थांबवलं नाही तर हे आदिवासी तिथले मूल निवासी काही करू शकतात, कारण की त्यांना माहित होता आपला इतिहास, आपण किती लढवय्ये आहोत, आपण किती सुरूर शूर आहोत हे त्यांना माहिती होतं.
बघू घेऊ,
म्हणून त्यांनी ना इलाजाने आपल्याला हा बाबा हा तुम्हाला घ्या एक दिवस म्हणून कोणता दिवस दिला, नऊ ऑगस्ट, बरोबर की नाही? आपल्या तो शौर्याचा दिवस आहे, परंतु आपल्यासाठी तो दुःखाचा दिवस आहे. आपण लढवून त्यांच्याकडून मागून घेतलेला आहे, कारण की ते तो दिवस काय म्हणून घोषित केलेला आहे त्याने, आनंदाचा विजयाचा दिवस म्हणून घोषित केला आहे. आणि तो त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला हा दिवस दिला आणि म्हणून आपण तो अशा डीजेवर न नाचता आपण आपली परंपरा जपली पाहिजे.
माझा फोटो काढून घेऊ.
त्याच्यात त्यांनी सांगितलं की कशासाठी आम्ही हा तुम्हाला दिवस देत आहोत. तर एवढ्या बारा कोटी जे बलिदान ज्यांनी केलंय त्यांचे एकदा स्मरण करू आणि आपण इथून जाऊया असं मला वाटतं.
आज या ठिकाणी आपल्याला माहित आहे, ऑगस्ट ऑगस्ट महिना उजाडला की सर्व मीडियावर आणि सर्व गावात गावागावात पाड्यापाड्यात सगळ्या गाव म्हणजे या दिवसाची चर्चा सुरू होते. वेगवेगळ्या प्रकारची गाणी येतात, वेगवेगळ्या प्रकारचे याच्या व्हिडिओ येतात आणि अशा प्रकारचे वेगवेगळे जनजागृती करून आपण हा मोठ्या उत्साहात दिवस साजरा करतो. त्याचा आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी तुमचे आदिवासींचे जे हक्क आहेत त्या हक्कांसाठी सर्व जनतेला जागृत करा. अशी तर लोक एकत्र येत नाही. या निमित्ताने एकत्र आल्यानंतर आपले जे काही अधिकार आहेत, आपले जे काही हक्क आहेत, त्या हक्कांचं त्यानंतर तुम्ही ज्ञान करून द्या. जसं आता मधुकरजींनी आपल्याला अनेक गोष्टी सांगितल्या, आपल्या संस्कृतीबद्दल सांगितलं की आपली संस्कृती टिकली पाहिजे. आदिवासी हा जंगलाचा खरा रक्षक आहे. पण त्या आपले आपले दिशाभूल काय केलंय का आदिवासीने जंगल खाल्लं. लोक काय सांगतात, अंगल जंगल आदिवासी खाना कळली पाहिजे, आपल्या गावातल्या सर्व लोकांना कळली पाहिजे. आणि म्हणून हा जागतिक आदिवासी.
नाव मला घेता येणार नाही, पण सगळेच जे सन्माननीय आहेत गावकरी या ठिकाणी सगळे आले, सगळ्यांचंच मी आभार मानतो. आणि या ठिकाणी आपला हा कार्यक्रम अ, संस्थापक अध्यक्ष यांच्या परवानगीने संपेल. संपण्याचं मी जाहीर करण्याच्या अगोदर या ठिकाणी कलापाठक जे वाद्य होणार आहे त्याच्यावरती.
मी आता मनोरच्या बिरसा मुंडा चौकामध्ये आहे आणि बघू शकता तुम्ही इथे खूप सारी पब्लिक जमा झालेली आहे आणि इथे थोडं भाषण झालं आणि आता डान्स चालू होणार आहे, तारपा डान्स. पुढे या ना, जवळ आहे ना, मला छत्रीत घे. नाही ग.
हा, सोडून दे ग.
पाय लागला ना.
शकू. नको बाय. दीदी वरडेल.
रे माझ्या गुलाबाच्या फुला.
रे माझ्या गुलाबाच्या फुला.
माझ्या गुलाबाच्या फुला.
कोण मेला झाला,
सासू सुनाचं भांडण झालं चुलीच्या कोपऱ्याला. भांडण झालं चुलीच्या कोपऱ्याला.
भांडण
हातात कलशी बायको आळशी, नको मला पाहिजे. नको मला पाहिजे. सासू सुनाचं भांडण झालं चुलीच्या कोपऱ्याला.
भांडण झालं चुलीच्या कोपऱ्याला.
सासू सुनाचं भांडण झालं चुलीच्या कोपऱ्याला.
सासू सुनाचं भांडण झालं चुलीच्या कोपऱ्याला.
हातात घड्याळ नवरा कोड्या.